Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोने हा एक मौल्यवान धातू आहे, पण त्याची शुद्धता कॅरेटमध्ये मोजली जाते. चोवीस कॅरेट सोनं हे शंभर टक्के शुद्ध मानले जाते, पण ते फारच मऊ असते आणि दागिन्यांसाठी त्याचा कमी वापर केला जातो. बावीस कॅरेट सोने हे एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के हे शुद्धता असलेलं सोनं असते. हे सोने सर्वाधिक वापरले जाणारे सोने आहे, जे दागिन्यांसाठी योग्य मानले जाते. चोवीस कॅरेट सोने हे शंभर टक्के शुद्ध सोनं असते, ज्याचा उपयोग सोन्याच्या गुंतवणुकीसाठी केला जातो. तर बावीस कॅरेट सोने हे एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्धीकरणाचे सोने असते, जे दागिन्यांसाठी लोकप्रिय असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध असते, ज्याचा उपयोग फॅशनेबल दागिन्यांसाठी केला जातो. तसेच चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट पाच टक्के शुद्धीकरणाचे सोने असते, याचा अधिक टिकाऊ आणि कमी किमतीच्या दागिन्यांसाठी उपयोग केला जातो. सोन्यामधील शुद्धता ही कशी ओळखली पाहिजे, यासाठी आपण हॉलमार्किंग म्हणजे सोन्याची शुद्धता ओळखण्याचे सर्वात महत्त्वाचा मार्ग वापरू शकता. बी I S hallmark म्हणजे ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड, ज्याची अधिकृत मोहर ही सोन्यावर असते. प्रत्येक हॉलमार्कमध्ये शुद्धतेचा क्रमांक आणि वर्ष दिलेले असते. नेहमी हॉलमार्क असलेले सोने हे आपण खरेदी करायला हवे आणि बिलामध्ये कॅरेट आणि वजन याचा स्पष्ट उल्लेख असलेले सोने आपण कधीही खरेदी करायला हवे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे पाच हजार एकोणतीस रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे पन्नास हजार दोनशे नव्वद रुपये. अठरा कॅरेट अठरा कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार चारशे सत्तेचाळीस रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौसष्ट हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपये. बावीस कॅरेट बावीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याहत्तर हजार सातशे पंचेचाळीस रुपये. चोवीस कॅरेट चोवीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट रुपये. पुढे चांदीचे भाव. चांदीचे आजचे भाव आहेत शहाण्णव हजार सातशे शहाण्णव रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत शहाण्णव हजार सातशे शहाण्णव रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहणार आहोत. यामध्ये नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट रुपये. नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचे सोने आहे पंच्याऐंशी हजार सहाशे बावीस रुपये. नऊशे सोळा शुद्धतेचे सोने आहे अठ्ठ्याहत्तर हजार सातशे पंचेचाळीस रुपये. सातशे पन्नास शुद्धतेचे सोने आहे चौसष्ट हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपये. पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचे सोने आहे पन्नास हजार दोनशे नव्वद रुपये, तर नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे शहाण्णव हजार सातशे शहाण्णव रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता.
यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.